मी बनवणार आहे कारल्याची भाजी. कारल्याच्या भाजीसाठी तीन कारले घेतले, ते चांगले स्वच्छ धुवून घेतले, त्याचे दोन भाग करून घेतले. आता त्याला परत मध्ये एक काप करून घेईन. ते चिरून घेतले, त्याच्यामधलं सगळं काढलं. ते असे सगळे काढून त्याला मीठ लावून रात्रभर तसेच झाकून ठेवले. रात्रभर तसेच झाकून ठेवले. सकाळी त्याचं पाणी असं हाताने पिळून सगळे कारले असे हाताने पिळले आणि वाटणाची तयारी केली. खोबरं चांगलं परतून घेतलं. त्याच्यानंतर कांदा टाकला परतायला, थोडंसं तेल टाकलं त्याच्यामध्ये. कांदा चांगला परतून झाल्यावर त्याच्यामध्ये लसूण, अद्रक ते परतलं थोडा वेळ. मग त्याच्यामध्ये टोमॅटो टाकला. टोमॅटो चांगला परतून घेतला. मग थोडंसं कोथिंबीर टाकला. कोथिंबीर ते चांगलं वाटण भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतलं गार व्हायला. मग त्या मग त्याच कढईमध्ये तेल टाकून कारले चांगले परतून घेतले ब्राऊन होईपर्यंत. आता वाटण वाटून झालेलं आहे, ते वाटण पण त्याच्या कढईमध्ये टाकलं, ते चांगलं परतलं. त्याच्यामध्ये हळद, दोन चमचे लाल तिखट, धने पावडर, गोडा मसाला, गरम मसाला घातला. ते चांगलं मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर ते तेल सुटेपर्यंत परतलं. मग त्याच्यामध्ये कारले टाकली. कारल्या टाकल्यावर अर्धा चमचा मीठ टाकलं. मीठ थोडं कमी टाकलं कारण कारल्यांना मीठ लावून ठेवलं होतं. मग त्याला शिजेपुरतं पाणी घातलं आणि मॅगी मसाला थोडासाच घातला. आणि आता याला दहा मिनटं चांगलं उकडून घेतलं. कारले शिजले. परत एकदा झाकून ठेवलं. कारले शिजले की बघायचं. आता कारल्याची भाजी तयार झाली आहे. याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकून याच्यामध्ये कोथिंबीर टाकून ती एका प्लेटमध्ये जेवण्यासाठी घेऊ.